आता पंपानं औषध सोडा लय त्रास होतो. 100 ठिकाणी पंप उचलून घेऊन जायचा, त्यात ती बंद पडणार 100 वेळा. मग लय मेंदूला ताण घेऊ नका. आकाश पराडे आहे की तुम्हाला सांगायला कसं बनवायचं जुगाड ती. आता ही फुटबॉल पुढला जे आपलं फुटबॉल असतो की नाही, ते आधी काढून टाकायचा आणि तिथं आपल्याला ही फुटबॉल बसवून घ्यायचा नीट व्यवस्थित. आट्या लय स्लिप होते त्या, व्यवस्थित आवळायचं, नाहीतर एकदा जर स्लिप झालं तर लय ताण होतो या परत बसवायला. आता तुम्ही म्हणचाल ही आम्ही कुठं बी बसवू काय बोरला? बोरला काय बसवा येत नाही. ही बसवा येते आपलं जी जाग्यावर विहीर असेल किंवा शेततळा असेल त्या ठिकाणी बसवायला येते आपल्याला 100%. बोरला काय बसवा येत नाही. बोरला आहे ती सेंचुरी मिळते बरं का. ती बरेच जणांचं म्हणणं आलं ती कधी बंद पडती, मला काय माहीत नाही. ही तुम्हाला सांगतोय, मला जे माहीत आहे ती दोघाड सांगतोय. आता कोण म्हणणार आम्हाला नको सांगू, आम्हाला माहीत आहे. ही ज्याला माहीत नाही त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे बरं का. पायपात आधीच किल्पा टाकून घ्यायच्या दोन, चांगला आवळायचं आहे आपल्याला. आणि 0.75 इंची पाईप घेतलाय आणि आपल्याला 1000 रुपयाच खर्च आलाय बरं का. 60-65 फूट पाईप असेल आणि किल्पा आणि पूर्णपणे जे घेतलाय ते आपण फुटबॉल, एवढ्या सगळ्याचा खर्च तुम्हाला सांगतोय. आणि किल्पा सगळ्या आवळून घ्यायच्या टाईट बरं का, ढिला अजिबात ठेवायचं नाही, मापात पाप करायचं नाही, लय बी आवळायचं नाही आणि कमी बी ठेवायचं नाही. झालं की आपला औषध सोडायचा जुगाड तयार. आता मोटरवर अशी घेतली असेल तर खाली सोडताना त्यात पाणी भरा, नाहीतर मोटर जळेल. आणि औषध सोडायला टाइम आला, ह्या पायपात थोडं पाणी भरायचं. एकदा वाढायला चालू केलं की औषध सोडायचं. मग नंतर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या अकाउंटला फॉलो करा आणि आजचा व्हिडिओ आपला करा शेअर मग सगळ्यांना.